नमस्कार शेतकरी मित्रांनो, आपल्या यूट्यूब चॅनलवर तुमचं स्वागत आहे. व्हिडिओ आवडल्यानंतर जास्तीत जास्त लोकांना शेअर करा व आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. ज्यांना कोणाला HF top क्वालिटीमध्ये माल खरेदी करायचा असेल त्यांनी व्हिडिओमधील दिलेल्या नंबरवर संपर्क करू शकता. शेतकरी मित्रांनो, व्हिडिओमधील एक नंबरची गाय दुसऱ्या वेताला असून हिची दूध देण्याची क्षमता 22 ते 24 लिटरपर्यंत आहे. व्हिडिओमधील दोन नंबरची गाय दुसऱ्याच वेताला असून हिची दूध देण्याची क्षमता 16 ते 17-18 लिटरपर्यंत आहे. व्हिडिओमधील तीन नंबरची गाय दुसऱ्या वेताला असून हिची दूध देण्याची क्षमता 20 लिटरपर्यंत आहे. व्हिडिओमधील तीन नंबरची गाय, चार नंबरची गाय पोटात तिसरा असून हिची दूध देण्याची क्षमता 25 ते 26 लिटरपर्यंत आहे. व्हिडिओमधील पाच नंबरची गाय ताजी वेलेली आहे. सध्याला 10-10 लिटर दूध चालू आहे. ताजी वेलेली आहे. दोन्ही गाया 10-10 दिवसाच्या कच्च्या. दूध देण्याची क्षमता 17-18 लिटरपर्यंत.